भैय्याजी जोशींच्या विधानावरून राज्यात गदारोळ, शिंदे स्पष्टच म्हणाले, भैय्याजी जोशींनी मराठीला दुय्यम समजलेलं नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या भैय्याजी जोशींनी मराठी भाषेसंदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर विरोधक भाजपवर चांगले ताशेरे ओढत असल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईची कुठली एक भाषा नाही, मुंबईच्या अनेक भाषा आहेत. वेगवेगळ्या परिसरात विविध भाषा बोलल्या जातात. मुंबईत येणाऱ्या व्यक्तीने मराठी शिकलं पाहिजे असं काही नाही, असं वक्तव्य भैय्याजी जोशी यांनी केलं होतं आणि त्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी प्रतिक्रिया दिली आहे. भैय्याजी जोशी यांनी मराठीचा अपमान केलेला नाही असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. भैय्याजी जोशींनी मराठीला दुय्यम समजलेलं नाही असंही एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. काही लोक राजकारण करत आहेत, त्यांनी आता राजकारण थांबवावं असं एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. काही लोक जे काही राजकारण करतायत त्यांनी राजकारण थांबवावं. भैय्याजी जोशी यांनी देखील त्यांच्या वक्तव्याबद्दल स्पष्टीकरण दिलेलं आहे की महाराष्ट्राची आणि मुंबईची मराठी भाषाच महत्त्वाची आहे, प्रथम भाषा मराठी भाषा आहे. आणि त्यांनी असंही म्हटले की सगळ्या समाजाची लोकं एकत्र राहतात, परंतु याचा अर्थ मराठी भाषेचा त्यांनी कुठे अपमान केलेला नाही, किंबहुना मराठी भाषेला त्यांनी दुय्यम समजलेलं नाही, अशी प्रतिक्रिया एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे.
काही लोक जे काही राजकारण करतायत त्यांनी राजकारण थांबवावं. मला वाटतं भैय्याजी जोशी यांनी देखील त्यांच्या वक्तव्याबद्दल स्पष्टीकरण दिलेलं आहे की महाराष्ट्राची आणि मुंबईची मराठी भाषाच महत्त्वाची आहे, प्रथम भाषा मराठी भाषा आहे. आणि त्यांनी जे म्हटलं की इतर सगळे समाज लोक एकत्र राहतात, परंतु याचा अर्थ मराठी भाषेचा त्यांनी कुठे अपमान केलेला नाही, किंबहुना मराठी भाषेला त्यांनी दुय्यम समजलेले नाही. मराठी भाषा हीच मायबोली आहे असं देखील भैय्याजी जोशी म्हणाले.
एक थोडक्यात हिंदीमध्ये सांगा.
त्यामुळे त्याचा आता इतर लोकांनी राजकारण करू नये. काही लोक पोस्टर लावत होते यापूर्वी वेगवेगळ्या भाषेमध्ये,
वर्डीमध्ये लावायचे,
वेगवेगळ्या भाषेत पोस्टर लावत होते. आणि ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांचं मराठी भाषेसाठी, मराठी माणसासाठी जे कार्य होतं, जे कर्तृत्व होतं, जे योगदान होतं, ते जे लोक विसरले ते आता या प्रकरणामध्ये राजकारण करतात, हे दुर्दैव आहे.
साहेब, हे हिंदीमध्ये थोडक्यात, थोडं थोडं हिंदीमध्ये,
आणि म्हणून भैय्याजी जोशी यांनी त्यांच्या वक्तव्याबद्दल स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे आता विरोधकांनी या बाबतीमध्ये राजकारण थांबवावं.
एक हिंदी.
मराठी भाषेबद्दल राजकारण जर केलं तर मराठी माणूस आणि महाराष्ट्र माफ नाही करणार.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.